एक बजेट हा त्रेचाळीस हजार कोटी आहे सा आम्ही ज्या वेळेला ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला राज्यातील अडीच कोटी महिला माझ्या माता भगिनींना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल असा प्राथमिक हा आमचा अंदाज निश्चितपणाने होता आज तगत आमच्याकडे एक कोटी चाळीस पेक्षा जास्ती अर्ज हे प्राप्त झालेले आहेत विभागाकडे आणि ज्या स्थानिक सगळ्या शासकीय यंत्रणा आहेत यांनी त्याची छाननी छाननीसुद्धा सुरू केलेली आहे त्याच्यामुळे ती छाननीची प्रक्रियासुद्धा पुढच्या आठ दहा दिवसातच पूर्ण होणार आहे कारण आम्हाला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला पहिला जो त्या ठिकाणी लाभ आहे तो सन्मान निधी त्या त्या माताभगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे माझी आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचं आहे की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे अर्थविभागाने या संदर्भामध्ये कुठलाही कधीही आक्षेप घेतलेला नाही पहिल्या टप्प्यामध्ये लागणारा जो निधी आहे साधारणपणे या वर्षाला लागणारा जो निधी आहे याची तरतूद ही अर्थ विभागाने निश्चितपणाने केलेली आहे त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी या उलट मी आपल्या माध्यमातून सांगित की आम्ही ज्या वेळेला विभाग म्हणून ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला आम्ही एकवीस ते एक साठ हा वयोगट प्रस्तावित केला होता त्याच्यावर ज्या वेळेला अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांकडे बैठक झाली त्यावेळेला त्यांनी हा वरून पासष्ट करावा अशा सूचना या त्यांनी दिल्या आणि साठ आणि पासष्ट या वयोगटातील जर लाभार्थ्यांची आम्ही संख्या काढली तर ती साधारणपणे साडे चौदा लाख होते त्याच्यामुळे उलट त्यांच्या सूचनेनुसार साडे चौदा लाख लाभार्थ्यांची संख्या वाढली ती कमी झालेली नाही आणि कुठलाही आक्षेप कधी घेतला गेलेला नाही जी तरतूद केली जावी ती निश्चितपणाने केली गेलेली आहे या योजनेमुळे इतर सगळ्या योजना बंद पडतील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची ती पण केवळ या योजनेच्या प्रसिद्धीमुळे किंवा या योजनेसाठी सरकार इतर योजनांकडे डोळे जात जर खऱ्या अर्थानं विरोधकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची इच्छा असती तर ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या पदाच्या कार्यकाळामध्ये पण दिली असती आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना योजना असेल योजना असेल युवा कि प्रशिक्षण किंवा आज शेतकऱ्यांना जी वीज सवलत मिळणार आहे किंवा त्यांना ज्या इतर पीक विमा योजना आहे एक रुपयामध्ये पीक विमा याला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे त्याच्यामुळे आतापर्यंत कुणीही आपण सांगावं की या योजनेमुळे आधीच्या कुठल्या योजना बंद करण्यात आलेल्या आहे असं एकही उदाहरण विरोधकांना देता येणार नाही संजय गांधी निराधार योजना असेल तुमची वयश्री योजना असेल ह्या सगळ्या आधीसारख्या कार्यरत आहेत त्याच्यामुळे कुठलीही प्रचलित योजना किंवा चालू असणारी योजना बंद करून ही योजना राबवण्यात आलेली नाहीये उलट ज्या दिवसापासून ही योजना घोषित करण्यात आली तेव्हापासून याच्यावर विरोधकांनी जास्त